आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
घसरतं त्यावेळेला भाकरी परतायलाही शिरोळची जनता अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते. या ठिकाणी आपण बघायला लागलोय, मी ग्रामपंचायतचा सरपंच म्हणून एक छोटासा कार्यकर्ता या ठिकाणी गावामध्ये काम करतो. तसंच सन्माननीय उल्हासदादा असतील, यादव साहेब असतील आणि सर्व टीम असतील, बापू असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनातून आपण एक चांगल्या पद्धतीचं काम करण्याचं त्या ठिकाणी आम्ही काम करायला लागलो. पण आम्ही बघायला लागलोय, काम करत असताना ग्रामपंचायत लेवलमध्ये त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कामाचा वाटा त्या ठिकाणी मला वाटतं अखंड शिरोळ तालुक्यात म्हणण्यापेक्षा अखंड या लोकसभा मतदारसंघात कुठेही दिसला नाही. हे सांगत असताना जबाबदारीने सांगतोय, कारण प्रचाराच्या निमित्तानं शाहूवाडी असू दे, वाळवा असू दे, पन्हाळा असू दे, बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी प्रत्येक गावचे पदाधिकारी भेटले, सगळे सरपंच भेटले, सोसायटीचे चेअरमन भेटले आणि ज्या लोकांनी एक नोट आणि एक वोट दिले तीही मंडळी भेटली. पण कुणी असं चांगलं सांगितलेलं नाही की या ठिकाणी चांगलं काम चालू आहे. पाच पाच वर्ष होऊन गेली, कुणी त्या ठिकाणी फिरकलेलं नाही, कुठल्या प्रकारचं काम नाही, असं कुठलंच त्या ठिकाणी दिसलं नाही. आपण बघायला लागलोय, चौका चौकामध्ये चर्चा चालू असते, शाहूवाडीत लय जोर आहे, वाळव्यात लय जोर आहे, पन्हाळ्यात लय जोर आहे, इचलकरंजीत जोर आहे. जोर कुठं सुद्धा नाही आहे. खोटं सांगायचं, इकडची अफवा तिकडे पसरवायची, तिकडची अफवा इकडे पसरवायची, एवढंच या ठिकाणी चाललेलं आहे. खऱ्या अर्थानं शिवसेना भाजपच्या युतीनं एक कणखर नेतृत्व सन्माननीय कैलासवासी बाळासाहेब माने यांच्या घरातलं एक चांगलं नेतृत्व, ज्याच्याकडं कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे, अशा पद्धतीचे उमेदवार आपल्याला सन्माननीय धैर्यशीलजी माने या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत. खऱ्या अर्थानं ग्रामपंचायतमधून ग्रास रूटवरती कशा पद्धतीने काम चालतं, कशा पद्धतीने जिल्हा परिषदेचं काम चालतं, त्यांनी दहा वर्ष जिल्हा परिषदेमध्ये काम केलंय, पाच वर्ष ग्रामपंचायतमध्ये काम केलंय, त्यामुळे चांगल्या पद्धतीच्या कामाची जाण असणारं नेतृत्व एक माने कुटुंब. मला वाटते माने कुटुंबाविषयी अगदी शिरोळ तालुक्याला काही सांगण्याची गरज नाही, कारण ज्या गावात आजही ज्या ज्या ठिकाणी आम्ही वहिनी साहेबांच्या बरोबर गेलो असेल त्या त्या ठिकाणी बऱ्याचशाच कामांचा लेखाजोखा आम्हाला त्या ठिकाणी ऐकायला मिळतोय.
माझ्या अर्जुनवाड सारख्या छोट्याशा गावामध्ये कैलासवासी बाळासाहेब मानेंनी पहिली पाण्याची योजना दिली एकोणीसशे एकोणऐंशी साली. त्या ठिकाणी विविध समाजाला एकत्रित घेऊन जाणारं त्या ठिकाणी नेतृत्व कैलासवासी बाळासाहेब माने. दुसरी पाच वर्षापूर्वी आम्हाला योजना दिली राष्ट्रीय पेयजल योजनेमधून, त्या ठिकाणी आदरणीय वहिनीसाहेब असतील आणि त्या ठिकाणी धैर्यशीलजी माने उपाध्यक्ष होते. अगदी आमचं कुठेही नाव नसणारी त्या ठिकाणी योजना, पण नंतर ना त्यामध्ये नाव घातलं आणि वहिनीसाहेब मुंबईपर्यंत बापू आमच्या बरोबर आल्या आणि ती योजना मंजूर झाली. त्यावेळेला एकूण पासष्ट योजना मंजूर झाल्या, त्यातली सगळ्यात पहिल्यांदा पूर्ण आम्ही आमच्या गावची केली. म्हणजे सांगायचं तात्पर्यच एवढं आहे की एखादं चांगलं नेतृत्व दिलं की आम्हाला काय आमच्या या व्यासपीठावर मंडळींना कोणाला घरचं काम करून घ्यायचं नाही आहे, पण गावामधील जे ज्वलंत प्रश्न आहेत ते ऐकणारा माणूस आम्हाला या ठिकाणी या देशातल्या सर्वोच्च सभागृहात पाहिजे. आपण बघायला लागलोय जिल्हा परिषदेमधून त्या ठिकाणी बापू काम करायला लागलेत, आमचे भोजे सर असतील, राजवर्धन निंबाळकर असतील, त्या ठिकाणी आमच्या उदगाव जिल्हा परिषद मध्ये मतदारसंघातल्या स्वातीताई सासणे असतील, आमच्या कविताताई कर्नाळे असतील, त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने पृथ्वीराज यादवांनी शिरोळमध्ये सुद्धा कामाचा ठसा उमटवला. लोकांनी जाऊन पाच मिनिटं आपली गाराणी त्या ठिकाणी सांगावं अशी ही मंडळी ही नेतृत्व आहे. आल्यानंतर उगाचच काहीतरी सांगायचं, वेळ नाही म्हणून सांगायचं असं कधी कोण म्हणणारी त्या ठिकाणी मंडळी नाही. आमच्यासारख्या या पंचक्रोशीतून येणाऱ्या माणसाला आमदार उल्हासदादांच्या सारखं एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला मान सन्मान मिळतो, आमच्या कामाची दखल घेतली जाते. तब्बल अर्जुनवाड सारख्या गावाला एक कोटी चाळीस लाख रुपये आमदार साहेबांनी दिले. अशाच पद्धतीचं नेतृत्व आमदार घडलेत, तशाच पद्धतीनं त्या ठिकाणी जिल्हा परिषदेचे सदस्य घडलेत, पंचायत समितीचे सदस्य घडलेत आणि ताकदीने या ठिकाणी जर आपल्याला का धैर्यशील मानेंसारखं त्या ठिकाणी जर नेतृत्व मिळालं तर मला वाटतं शिरोळ तालुक्याला तालुक्याला कुठल्याही प्रकारची कमतरता पडणार. म्हणून जास्त न वेळ घेता सगळ्यांनाच त्या ठिकाणी बोलायचं आहे. आपण तेवीस तारखेला कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी गाफील न राहता धनुष्यबाण या चिन्हावरती मतदान करूया. कारण बऱ्याचदा अवघड आहे, बालेकिल्ला ह्याव आहे त्यामुळे बऱ्याचदा ठिकाणी बोललं जातं. उदगावमध्ये सुद्धा मी काम करताना आमची सगळी ही मंडळी होती काम करताना स्वातींच्या इलेक्शनला, म्हणजे स्वाभिमानीचा बालेकिल्ला आहे. आता बालेकिल्ला म्हणजे काय, घरात घेऊन आले काय सगळे?
त्या ठिकाणी बघितलं आम्ही, लोकांच्यापर्यंत काम जर देणारी माणसं असतील तर स्वातीताईंसारखे, कविता कर्नाळेंसारख्या सुद्धा त्या ठिकाणी महिला प्रतिनिधित्व करू शकतात. त्या ठिकाणी दाखवून दिलंय आमदार साहेबांनी, त्या ठिकाणी दाखवून दिलंय. जर अन्याय झाला तर अन्यायाला या तालुका कधीही घाबरत नाही आणि गप्प बसत नाही. म्हणून या वेळची भाकरी परतायची वेळ आली. तुम्ही थोडंसं गावचं न म्हणता हातकणंगले लोकसभा मतदारसंघामधलं नेतृत्व चांगलं पाहिजे, चांगल्या विचाराचं पाहिजे. अशा पद्धतीचं नेतृत्व येत्या तेवीस तारखेला मतदान करून आपण निवडून आणण्यासाठी प्रयत्न करूया आणि ताकदीने कामाला लागूया, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.